डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे, पण तो व्यवस्थित झोपतच नाही. तो उशिरा झोपतो किंवा झोपला तर लवकर उठतो, रात्रभर नेहमी उठतच असतो. त्यामुळे दिवसभर तो चिडचिड करत असतो, व्यवस्थित जेवत नाही आणि आमची पण झोप होत नाही आणि आमचं पण चिडचिड होऊन जाते आणि आमच्या पण जे आरोग्य आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होत आहे. आपल्याला पण हे जर प्रश्न पडलेले असेल, आपल्याला मुलाला ऑटिझम आहे किंवा काही मेंदूचे आजार आहे आणि तो व्यवस्थित झोपत नाही, तर तुम्हाला वाटत असेल की त्यांनी व्यवस्थित घरी झोपावे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, महाराष्ट्र इथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, आज आपण ऑटिझममध्ये जे झोपण्याचे प्रॉब्लेम असतात लहान मुलांविषयी, त्याची काय कारणे असतात, त्याच्यामुळे काय काय परिणाम होतात आणि घरी आपण काय करू शकतो की ज्याने त्यांची झोप चांगली होईल, तर याची आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, रिसर्चमध्ये असं आढळून आलंय की जवळजवळ ऐंशी टक्के जी मुले असतात ज्यांना ऑटिझम असतं त्यांना हे झोपेचे प्रॉब्लेम असतात. तर झोपेचे प्रॉब्लेम म्हणजे काय असतात, तर बरीच मुलं येणार रात्री अकरा, बारा, एक, दोन वाजले तरी झोपत नाही, म्हणजे झोपच लागत नाही. काही मुलं झोपतात पण व्यवस्थित झोप होत नाही, मध्येच उठतात. काही मुलं झोपतात, सकाळी लवकर उठतात. तर ही जी वेगवेगळी झोपेशी रिलेटेड प्रॉब्लेम असते हे ऐंशी टक्के मुलांमध्ये आढळून येतात. आता याची कारणे काय आहे, तर रिसर्चमध्ये असं आढळून आलंय की जे ऑटिझमची मुलं आहे त्यांना झोप न येण्याचे बरेचसे कारण असतात. त्याच्यामध्ये जे फिजिओलॉजिकल कारण आपण म्हणू शकतो की आपल्या मेंदूमध्ये झोपेसाठी जेव्हा म्हणजे अंधार पडतो तेव्हा आपल्या मेंदू मेलेटोनिन नावाचा हॉर्मोन सिक्रेट करत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला झोप येत असते. तर हे जे ऑटिझमची मुलं असतात त्यांच्यामध्ये हे जे मेलेटोनिन हॉर्मोन आहे ते व्यवस्थित सिक्रेट होत नाही, त्यामुळे अशा मुलांना झोपेचे प्रॉब्लेम्स असतात. बाकीचे पण जे न्यूरोट्रान्समीटर म्हणजे जे केमिकल्स असतात आपल्या ब्रेनमध्ये, मेंदूचे जे कार्यप्रणाली ते व्यवस्थित ठेवण्यासाठी, झोपण्यासाठी आवश्यक असतात, त्यामध्ये गाबा नावाचं एक न्यूरोट्रान्समीटर असतं, सेरोटोनिन नावाचं न्यूरोट्रान्समीटर न्यूरोट्रान्समीटर असतं आणि त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम असल्यामुळे अशा मुलांना व्यवस्थित झोप येत नाही. दुसरं कारण असतं म्हणजे की काही मुलांना काही मेडिकल आजार असतात, म्हणजे उदाहरणार्थ टॉन्सिलायटिस झालं किंवा नाकाच्या पाठीमागं ग्रंथी असते त्याला ॲडेनॉइड म्हणतात, ती वाढते, त्याच्यामुळे म्हणजे व्यवस्थित त्यांना श्वास घेता येत नाही, घोरतात रात्री, त्याच्यामुळे जागरण होते. काही मुलांना काही पोटाचे आजार असतात, म्हणजे काही गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लेक्स नावाचा, काहींना कशाची ॲलर्जी वगैरे असते, ठीक आहे, काहींना कुठेतरी दुखत असतं. तर हे बरेचसे काही मेडिकल प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे पण त्यांना व्यवस्थित झोप येत नाही.
काही मुलांना जे झोपेचे जे वातावरण असतं, म्हणजे त्यांचं बेडरूम असतं किंवा बेड असतो त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे तिथलं जे वातावरण असतं खूप स्टिम्युलेटरी वातावरण असेल किंवा तिथे नॉईज असेल किंवा जे बेडशीट असेल त्याचं टेक्स्चर त्याला व्यवस्थित आवडत नसेल तर मग त्याच्यामुळे पण अशी मुलं झोपेला त्यांना प्रॉब्लेम येतो. किंवा टेम्परेचर जास्त असेल, कारण की झोपेसाठी थोडं कमी टेम्परेचर लागतं, तर त्याच्यामुळे पण त्यांना झोप येत नाही. दुसरी म्हणजे स्क्रीन टाईम. जर ते रात्री जर टी व्ही मोबाईल पाहत असेल आणि त्याच्यातून जे ब्लू लाईट्स एमिट होतात तर ते मेलाटोनिन हॉर्मोन सिक्रेट करण्यामध्ये व्यत्यय आणतात आणि त्याच्यामुळे पण अशा मुलांना झोप येत नाही. तर आणि काही मुलांना मग अँझायटी वगैरे असे बरेचसे इश्यूज असतात. तर हे जे झोप येत नाही तर त्यामुळे काय होतं की त्यांच्या जे आरोग्य आहे त्याच्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. कारण की झोप ही आपल्या शरीरामध्ये जे रिजनरेशन होतं, रिपेअर मेकॅनिझम होतं, त्याच्यासाठी खूप आवश्यक असते. झोपेमध्ये आपल्या मेंदूमध्ये मे मेमरी स्टोअर होते, त्याच्यामुळे लर्निंग मेमरीसाठी खूप महत्त्वाचं असतं. झोपेत शरीरात ग्रोथ हॉर्मोन सिक्रेट होतात, त्याच्यामुळे ग्रोथसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. तर जे रिपेअरचे कामे होतात, म्हणजे बॉडीमध्ये जे आपण दिवसभर वेअर अँड टिअर होतं ते रिपेअर होतं, मेमरी स्टोअर होते, ग्रोथ हॉर्मोन होतं, प्रोटीन्स सिंथेसाइज होतात. तर हे व्यवस्थित कार्य नाही झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी बाल कसं असतं की इरिटेबल असतं, चिडचिडपणा करतं. आता तुम्ही आमची पण जर व्यवस्थित रात्री झोप नाही झाली तर दुसऱ्या दिवशी काय होतं की चिडचिडपणा होतच. तर कसं असतं की ह्या मुलांची व्यवस्थित झोप नाही झाल्यामुळे हे मुलं खूप चिडचिडपणा करतात. त्यांच्या इतरांशी संपर्क, सोशलायझेशनमध्ये, लर्निंगमध्ये, अभ्यासामध्ये प्रॉब्लेम होतो, त्यांचं ॲपेटाईट कमी होतं, त्यांची ग्रोथ व्यवस्थित होत नाही. ठीक. तर सगळ्या शा मानसिक आणि शारीरिक जे आरोग्य याच्यावर झोप कमी असल्यामुळे त्याचा वाईट परिणाम होतो. आता जर आपल्या बाळाला जर झोप कमी येत असेल तर आपण पहिले डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, काही मेडिकल प्रॉब्लेम आहे की नाही ते ते चेक करतील. नंतर काही टेस्ट वगैरे असतात तर ते करतील. खूपच जास्त त्रास असेल झोपेचा तर पॉलिसॉम्नोग्राफी नावाची टेस्ट असते किंवा ॲक्टिग्राफी नावाची टेस्ट असते. म्हणजे ते स्लीप क्वालिटी, स्लीप ड्युरेशन, त्यामध्ये शरीरात कोणते कोणते बदल होतात ह्या टेस्टमध्ये कळू शकते आणि त्याच्यानुसार त्याची quality of sleep, quantity of sleep कळू शकते. तर हे झालं मेडिकल ॲस्पेक्ट. पण आपण घरी काय करू शकतो? तर मित्रांनो, <clears throat> झोप येण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा बाळ सकाळी असतं ना तर त्याला सकाळी कोवळ्या उन्हात घेऊन जा. कोवळ्या उन्हात घेऊन जा याचा म्हणजे काय उपयोग होतो की जे ऊन असतं ते आपल्या डोळ्यातून, आपल्या डोळ्याच्या ज्या नसा असतात त्यामार्फत ते मेंदूपर्यंत जात असतं आणि ह्या ज्या सूर्यकिरण आहे त्याच्यामुळे आपले जे शरीरातली जी सर्केडियन रिदम असते ती एस्टॅब्लिश होते. तर सकाळी ब्राईट लाईट आणि जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा डार्कनेस हे असलं तर आपली स्लीप आणि वेक सायकल व्यवस्थित होऊन जाते. तर त्याच्यामुळे सकाळी त्याला तुम्ही गार्डनमध्ये कोवळ्या उन्हात घेऊन जा. गार्डनमध्ये गेल्यामुळे त्याचं कसं होतं की त्याला सेन्सरी जे प्रॉब्लेम्स असतात ते पण कमी होऊ शकतात. तिला सेन्सरी तुम्ही डाएट द्या, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात ते खेळू द्या. ठीक आहे.
बरीच मुलं काय करतात की दुपारी खूप मोठी झोप घेतात, ओके, आणि ती युजली लेट घेतात, म्हणजे चार नंतर पाच नंतर. त्याच्यामुळे काय असतात की जी झोप येण्याची जी ड्राईव्ह असते ती मग निघून जाते. त्याच्यामुळे जर आपलं बाळ जर दिवसा झोपत असेल तर मग दुपारी लवकर दोन तीनच्या आसपास त्याच्या पहिलेच त्यांनी झोपलं पाहिजे. जर संध्याकाळी किंवा लेट आफ्टरनून झोपत असेल तर मग त्याला रात्री झोप येणार नाही. संध्याकाळी त्याला काय आहे की तुम्ही गार्डनमध्ये घेऊन जा, त्याला खेळू द्या, पळू द्या, तिथं ट्रॅम्पोलिनमध्ये खेळू द्या, झोक्यांमध्ये खेळू द्या, वेगवेगळे खेळ खेळू द्या, म्हणजे त्याला त्याचे जे सेन्सरी डाएट पण भेटेल, तो थकून पण जाईल आणि तो झोपू शकतो. तर संध्याकाळी पण त्याला गार्डनमध्ये घेऊन जा. एकदा तुम्ही घरी आले तर मग त्याला व्यवस्थित आहार द्या. ओके, तर आहारामध्ये तुम्ही त्याला जास्त असे स्टिम्युलेटिंग आहार म्हणजे कॅफिन कंटेंट म्हणजे चहा वगैरे अशा ज्या गोष्टी असतात त्या शक्यतो टाळा. आणि ऑटिझममध्ये कोणता आहार द्यायचा कोणता नाही याचा माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही नक्की पहा, कारण की आहाराचा आणि ऑटिझमचा पण खूप जवळचा संबंध असतो. जर तुम्ही आहार चेंज केला तर त्याची झोप व्यवस्थित होऊ शकते. आता तुम्ही कसं आहे की रात्री जेव्हा हे होतं म्हणजे अंधार पडतो तेव्हा शरीरात मेलेटोनिन हॉर्मोन सिक्रेट व्हायला लागतात. परंतु आजकाल काय असतं की सगळीकडे उजाड असतो, मोबाईलची लाईट असते, ब्लू लाईट, त्याच्यामुळे पण हे हॉर्मोन जे असतो मेलेटोनिन ते सिक्रेट व्हायला प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे तुम्ही काय करा की त्याचं संध्याकाळी तुम्ही त्याला लवकर जर टी व्ही मोबाईल दाखवायचा असेल तर लवकर दाखवा, परंतु आठ नंतर युजली टी व्ही मोबाईल दाखवू नका. नंतर जे घराचं जे टेम्परेचर असतं किंवा घराचं जे लाईट असते ती कमी करा, डीम लाईट करा. जो बेडरूम असतं त्याचं टेम्परेचर थोडं कमी पाहिजे, कारण की जर जास्त टेम्परेचर असेल तर ते मुलं झोपत नाही. आणि तुम्ही त्याचं जे झोपेचं आहे तो टायमिंग एक सेट करून टाका, ठीक आहे. तर याला कसं स्लीप हायजीन म्हणतात. जर त्यांच्या संध्याकाळनंतर ही रुटीन फॉलो केलं आणि एक झोपेचा स्पेसिफिक टाइम दहाचा वगैरे ठेवला आणि तोच ठेवला, तो रुटीन फॉलो केला, तर मग त्यांना कसं आहे की झोप येण्यास सोपं जाईल, ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांना बेडरूममध्ये गेलं तर बेडरूममध्ये तिथे जास्त व्हिज्युअल असे स्टिम्युलेशन नाही पाहिजे, नॉईज नाही पाहिजे, टेम्परेचर थोडं कोल्ड म्हणजे थोडं कमी पाहिजे. त्याचं जे बेडशीट असतात त्याचे टेक्स्चर असतात ते पण सॉफ्ट पाहिजे, कारण की टेक्स्चरमुळे त्यांना ॲक्च्युली सेन्सरी इश्यूज असतात, त्याच्यामुळे ते इरिटेट होतात काही टेक्स्चरमुळे, त्याच्यामुळे पण झोप येत नाही, ठीक आहे. हे जेव्हा तुम्ही बेडमध्ये गेले तर मग त्याला सॉफ्ट म्युझिक ऐकवा किंवा त्याला त्या बरोबर त्याला गोष्टी सांगा, त्याला थोडा मसाज द्या किंवा जे डीप प्रेशर असतं बॉलनी तो डीप प्रेशर द्या त्याला, ठीक आहे. आणि त्याला मग तो काही तुम्ही अंगाई गीत हे करा, म्हणजे असं हळूहळू थोपटायचं आणि काही गीते असतात अंगाई गीत, हे सगळ्या मदर्सला माहीत असतं, ते अंगाई गीत गा. तर अशा पद्धतीने जर केलं तर बाळाला झोपण्यास मदत होईल. किंवा काही अक्युप्रेशर पॉईंट्स असतात तिथे असं त्याच्या इथे रोटेट केलं तर अशा मुलांना झोप येण्यास मध्ये पण मदत होते, ठीक आहे. आणि एकदा बाळाला असं झोपेची रुटीन पडली तर म्हणजे रेग्युलरली ही जी रेग्युलरिटी आहे तुम्ही जर फॉलो केली तर मग त्याला झोपण्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही.
तर ही रुटीन तुम्ही रोज फॉलो करा, तुम्ही पण ती फॉलो करा. ओके, काही जे रात्रीचं डिस्ट्रॅक्शन नॉईज असेल तर ते कमी करा. आणि कसं असतं की सुरुवात करताना डिफिकल्टी जाईल, बाळ झोपणार नाही, काही दिवस लागतील, आठवडे लागतील, कारण सवयीला असं म्हटलं जातं की कंटिन्युअस एकवीस दिवस जर तुम्ही त्याच गोष्टी केल्या तर त्याची सवय लागते. तर तुम्ही कंटिन्युअस एकवीस दिवस करा, मग त्याला ते झोप येण्याची हॅबिट लागेल ते. ओके, तर हे प्रयत्न तुम्ही करत राहायचे. जर हे करून पण जर बाळ झोपत नसेल तर तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करा. मी तुम्हाला सांगितलं की अशा मुलांच्या मेंदूमध्ये झोपेसाठी जे मेलेटॉनिन नावाचं हॉर्मोन असतं ते कमी प्रमाणात सिक्रेट होतं, तर डॉक्टर ते प्रिस्क्राईब करून तो त्याचे मेडिसिन तुम्हाला देतील. तर तुम्ही ते डॉक्टरांच्या ऑब्झर्वेशन खाली ते मेडिसिन घेतले पाहिजे, तुम्ही स्वतः ते घेता कामा नये. तर मित्रांनो, आपल्या बाळाला पण झोपेच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असेल ते कमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्ही. आणि आता मी हे काही ज्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत झोपेसाठी, तर ते कोणत्या कोणत्या तुम्ही वापरणार ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि मी ऑटिझम बद्दल समाजामध्ये जागरूकता पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओ पोस्ट करत असतो. आणि ऑटिझम लवकर डायग्नोसिस झालं, त्याचं लवकर ट्रीटमेंट झालं तर अशी मुलं चांगली जीवन जगू शकतात. तर हे जे मिशन आहे त्यामध्ये पण तुम्ही सहभागी व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही पोहोचवा. असं केलं तर आपण जे ऑटिझम आहे अशा जे मुलं आहेत त्यांना मदत करण्यास आपण जरूर त्यात कॉन्ट्रीब्यूट कराल. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have a wonderful day.